ही पोरगी बघा मला सोडून गेली होती. नको ना, ही पोरगी मला सोडून गेली ती जत्रामध्ये. तर हिनं काय आणलं बघा, दाखव बेटा काय आणलं तू. तू काय आणलं? आई तू लसूण का बरं सोलतीये?
ही गुढी आणली.
आमच्यासोबत का बरं नाही आली तू? परीला घेऊन गेली.
हा, मला चांगलं दादा मला पायदल चमनलो, मग पुरं हिंडलो आम्ही, आहे ना ग. हे पाय सुजले माई बाई, कसे सुजले वर आले.
गरजच नाही ना पायी पायी जायची दोन दोन टाईम. नवऱ्याला नाही म्हणायचं मी जाऊन आले म्हणायचं.
नाही भाऊ माय.
उपाशी राहणे नाही आजी,
नाही, काही नाही, काही उपास पाहून होत नाही.
तसं काय नसतं.
जा दादा काय बोलणार त्याच्यावर मी काहीच बोलणार नाही. Because जे काय. नमस्कार, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आषाढी एकादशी, म्हणजे कालच होती ॲक्च्युअल. म्हणजे मी ज्या दिवशी व्हिडिओ बघताय त्या दिवशी ती काल होती, पण आम्ही आज शूट करतोय म्हणजे आमच्यासाठी आजच आहे. तर आज फराळाच्या मध्ये आज मी मी सांगतो पर्सनली काय केलं आहे आणि माझा प्रॉब्लेम काय झाला ते देखील तुमच्यासोबत शेअर करतोय. पहिले तुम्ही आजीचा एकदा नमस्कार घ्या.
नमस्कार.
ओके, आजी माझ्याकडे बघती की माझ्याकडे कॅमेरा केव्हा करतो केव्हा नमस्कार घेतो. तर विषय असा झाला ना, सकाळीला मी सांगितलं होतं की मला साबुदाणा खायचा नाही आहे. मी सकाळी उठून आपलं एक ॲपल खाऊन गेलो होतो, पण ते डब्यामध्ये काय पाठवलं होतं की भगर होती है ना, आणि शेंगदाण्याची आमटी, हे दोन होतं.
मग शेंगदाण्याची आमटी.
हे दोन खाल्लं आणि नेमकेच सोनू जे आहे दुकानामध्ये त्यानं प्रसाद आणून दिला होता उज्जैनचा का कुठला तरी, आणि त्यामध्ये मुरमुरे होते.
हां.
मी नकळत ते उचलून खाल्ले. तुम्हाला माझा स्वभाव माहीत नाही, मला काही म्हणा, पण ते समोर काही असलं की मी खाऊन घेत असतो. तर ते खाल्ले आणि ते खाल्ल्यानंतर परत जेव्हा खायला गेलो तेव्हा कळालं की हे उपवास होता आणि हे चालत नाही.
काही
पण ठीक आहे, जाऊ द्या, माझ्या नशिबी नव्हता आज उपवास म्हणून ओके झालंय. बाकी आजीनं काय खाल्लंय आजीला विचारूया, काय खाल्लंय
बघ, भगर, शेंगदाण्याची आमटी, केळं,
अजून? एवढं सगळं खाल्लं आजीनं आणि आजी म्हणते उपवास आहे. वाव, कमाल आहे बाबा, उपवासाच्या दिवशी एवढं खात असते का? कोमल इकडे काय ते झामलू राहिली, इकडे का तू? <laughs> तुम्ही म्हणून सांगितलं बायकोला काय म्हणतोय, झामलू झाम झामले झामली झामली तर झामली नाही, व्यवस्थित आहे ते. काय काय खाल्ले आज
काय भगर बेसन आणि शेंगदाण्याचं लाडू.
अजून?
बस.
एवढं सगळं खाल्लं तू आणि उपवास आहे म्हणते.
लाडू, शेंगदाण्याचा लाडू खाल्ला आजीनं.
एवढं एवढं आलं होतं.
उपवासचा अर्थ काय माहिती मित्रांनो? उपाशी राहणे. नाही आजी,
नाही, काही नाही, काही उपास पाहून होत नाही.
तसं काय नसतं.
जा दादा काय बोलणार त्याच्यावर मी काहीच बोलणार नाही. Because जे काय बोलायचं आहे ते तुम्हीच बोला आता कमेंट बॉक्समध्ये.
उपाशी राहिलं उपास पाहून होत नाही.
ओके, ये इकडं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे या व्हिडिओमधून, याच्या पुढं काय होणार आहे ते देखील तुम्हाला सांगतोय की आई कोमलसोबत कशी वागतीये किंवा आई रोहिणीसोबत कशी वागतीये किंवा कोमल रोहिणीसोबत कशी वागतीये, रोहिणी आईसोबत कशी वागतीये, ते सगळं द्या सोडून.
ह्या घरामध्ये ज्या तिघी जणी हॅप्पी आहेत, आहेत का नाही, त्यांचं ते पाहून घेतील.
हो आहे.
आता आम्ही व्हिडिओ दाखवतो म्हणून तुमचं बोलायचा अधिकार आहे, मान्य करतो मी ती गोष्ट. बोला तुम्ही बिनधास्त बोला, काही प्रॉब्लेम नाही. पण तिकडचं इकडं, इकडचं तिकडं नका करू, because हे पण शेवटी माणसंच आहे नाही का.
हो.
माणसं म्हणजे बाय आहेत, <laughs> पण माणूस जाती नाही, बाई आहे.
हां हां हां
कळालं माझ्या बोलण्याचा अर्थ कळाला असं?
बाई माणूस.
<laughs> हां, बाई माणूस. शेवटी ह्या पण बाई माणूस आहे. ह्या म्हणजे तिघी ना, तिघी जणी ना, हां तिघी जणी.
हां हां
तर कसंही माहिती आहे का, आपण जे थोडं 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 पेरत जातो ना, ते पुढं उगवत जातं नाही आजी?
हो.
आता तुम्ही थोडं थोडं बोलत जासाल, त्याच्या मनामध्ये घर होत जाईल थोडं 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 थोडं. रोहिणीच्या मनात म्हणा, कोमलच्या मनात म्हणा, आईच्या मनात म्हणा, हो की नाही? तर प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट आहे एक की तुम्ही असे काही गोष्टी करू नका जेणेकरून आम्हाला किंवा त्रास होईल त्या गोष्टीचा, because आता तरी नाही होत सध्या. आणि मी काय करणार तुम्हाला सांगू का, कमेंट सगळ्या होल्ड करून ठेवणार आहे, because problem असं होतोय ना, एक तर रामाचं कमेंट बॉक्स ऑफ आहे, ताईचं कमेंट बॉक्स ऑफ आहे, आमचं चालू आहे. म्हणून तुम्ही काय करता, सगळ्या व्हिडिओचा रिव्ह्यू करून आमच्या चॅनलवर येतात आणि आमच्या चॅनलला आम्हाला बोलतात. पण ठीक आहे, चला तुमच्या त्या गोष्टी पण ॲक्सेप्ट करतो मी, नो प्रॉब्लेम. तुमचा हक्क आहे तेवढा बोलण्याचा. आम्ही पब्लिक प्लॅटफॉर्मवर जर काही व्हिडिओ टाकत असाल तर पब्लिकचा अधिकार आहे त्या कॉन्टेंटविषयी बोलण्याचा, कारण की तो पब्लिक होऊन जातो. असंच मला बऱ्याचशा रोस्टर करून यांच्याकडून कळालेलं आहे, त्यामुळे तुम्ही बोलू शकता. पण माझ्या मनाला वाईट वाटलं तर मी काय करणार आहे, कमेंट होल्ड करून ठेवणार आहे आणि तुमच्या कमेंट वाचूनच मग मी ती रिलीज करणार आहे. तर नो प्रॉब्लेम, तुम्हाला करायचं असेल तर करा, पण मला तुम्हाला सांगायचं एक काम होतं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर आता असा विषय आहे की आम्हाला जायचं आहे जत्रामध्ये. सगळेजण गेले जत्रात, आई पण गेली, दादा पण गेला, परी दादा पण गेलेत आणि परी पण गेली. आता सध्या ते तिघं गेलेले आहेत. याच्या आधी रोहिणी राम जाऊन आलेले आहेत आणि कोमल पण थोड्या वेळापूर्वी आईसोबत जाऊन आली, ती दर्शन घेऊन आली पालखीचं. तर आम्हाला जायचं जत्रेमध्ये, कारण की तिचं होतं की मला माझ्या नवऱ्यासोबत जायचं, मला माझ्या नवऱ्यासोबत जायचं, मला माझ्या नवऱ्यासोबत जायचं. तर म्हटलं चल बाई. मी दुपारपर्यंत दुकानात होतो, आता वाजलेले सात, आधी मला निघायचं आता जत्रेसाठी. आता अंधारात तिकडं व्हिडिओ येईल का नाही ते सांगू शकत नाही, त्यामुळे होईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न करेल. तर चला लवकर निघूया, कारण की पावसाचा पण अंदाज दिसतोय. म्हटलं पटकन जाऊन पटकन येऊ. जवळच आहे, एक दहा मिनटं लागतात गाडीवर गेलं तर पाच मिनटं लागतात आणि पायीदल गेलं तर वीस एक मिनटं तरी लागतात नाही का.
हो.
तर चला निघतो आम्ही पटकन दिवशी. आजी आहे घरी सांभाळायला, आजीला एकदा बोलूया. आजी तुम्ही का नाही गेलं जत्रात?
आता माझ्याच्यानं होत नाही भाऊ.
पण जायचं असतं.
नाही ना, मी नाही.
बरं ठीक आहे, चला आम्ही आणि मग तुम्हाला भेटतो. चला चला आपण आलेलो आहेत आनंदी स्वामी जत्रेमध्ये. कोमल आहे सोबत, सोबत आमच्या वहिनी देखील आहे, माने पण आहे आणि आजी आहे. आजी मानेची आजी आहे, आपली आजी नाही. चला पटकन दिवशी जाऊया आता जत्रेमध्ये, बघूया मेळ काय तर, आणि लागलीच मी तुम्हाला भेटतो. ही पोरगी बघा मला सोडून गेली ती, नको ना, ही पोरगी मला सोडून गेली ती जत्रामध्ये. तर हिनं काय आणलं बघा, दाखव बेटा काय आणलं तू.
जा.
तू काय आणलं? आई तू लसूण का बरं सोलतीये?
ही गुढी आणली. लावला होता बाप्पा न तर दोनच होते आणले.
नाही, आता नव्हतं.
आणि इकडं ठेवे,
आता नव्हतं तिथं.
का हो दुकान?
दे तिकडे ठेव.
परीला आवडलं होतं, कोमलला आवडलं होती तुमची.
काय हे गोमा परी बसून दाखव याच्यावर.
बस हो, बस हो.
ती काय
गोमा पाय ठेव, चिटकते खाली,
हा, बस. हा.
पड पडली होती ती, बसायला गेली आणि त्या मागे सरकली डायरेक्ट पडली.
चिटकते ना त्या खाली.
<laughs> हे कोमलनं बघा काय काय शॉपिंग केली.
खाली कैलं ते.
दाखव कोमल, तू काय काय शॉपिंग केली तर.
बसून आहे ना
बसून या बसे नव्हते तिथं.
बाई, खूप आणले का?
मला इच्छा होती नाही, इच्छा झाली
कप भेटले आजी बघा सत्तर
हा.
वहिनी घ्यायची. लय भारी भारी होती.
सत्तर रुपयाचे कप भेटले बघा आजी.
याच्यातले लय भारी होती वहिनी.
मोठे नाही.
हे परीसाठी ते आणलेलं आण ना.
काय?
<laughs>
ते खोक्यामधले लय भारी होते आई. आई, खोक्यामधले कपडे लय भारी
हे चिपकतं का खाली आहे?
हो हो.
होते.
बाई.
बाई.
परीसाठी पाट आणला पाय, परी बसल तुला.
अहो माय बाई.
बस पाटावर, खाली खाली पाय, खाली पाय, खाली पाय, पाट पाय, पाट आणला बसल तुला. बस छोटूसा पाट पाट आणला, बस त्याच्यावर.
अगं
हा हा.
पोळ्या करशील का बसून? हा बस, बसून दाखवा एकदा, एकदा बसून दाखवा याच्यावर, बसून दाखवा.
हो बाय.
हा मस्त पोळ्या करता येते बघ बरं बाई, पोळ्या करता येते बघ. पाय कशा करते उलट्या पोळ्या. <laughs> छान छान छान.
कुंड नाही ना.
<coughs> तू कुठे गेलती का बाई?
असं बस ना, असं बसायला आणलं मी.
हा आमच्यासोबत का बरं नाही आली तू? परीला घेऊन गेली.
आम्हाला चांगलं दादा मला पायदल म्हणलं चमनलो, मग पुरं हिंडलो आम्ही आहे ना ग. हे पाय सुजले माई बाई, कसे सुजले वर आले.
गरजच नाही ना पायी पायी जायची दोन दोन टाईम. नवऱ्याला नाही म्हणायचं मी जाऊन आले म्हणायचं.
नाही भाऊ, माझ्या दादा कालपासून मला बोला ना, चाल म्हणले, मी निघले.
बिस्किट आणि मला हिला झालेली सर्दी बघा. हिनं काय केलं माहिती, आम्ही हॉटेलला जेवायला गेलतो ना, काय खाल्लं?
असं.
आईस्क्रीम खाल्ली, म्हणून तिला आली सर्दी. तिच्या काका काकून पण आणलंय, हे दादानं आणलंय का?
हम्म.
दादानं आणलंय आणि तिच्या काकून आणलंय त्यासाठी.
ओ बाप्पा, ओ बाप्पा, आम्ही छत्री आणली छोटी.
हो काय
आम्ही घेणार होतो, घेणार होतो नाही होत्या.
हम्म? घेतली.
ते परीसाठी बॅग आणली बघ, ती आता शाळेत जाणार आहे ना.
ते रोहिणी कुठे तरी ठेवली पाय बरं ते ते सायकलवर.
अय ती उद्या शाळेत जाणार आहे ना, तिसाठी आणलं.
तेच नाही, एक मोती आणणार होतो त्या डोक्यावर.
ही छत्री आणली बघा. काय बाबा रिकामा यांचा खर्च काय करा. हे बघा लाईट लागते.
तुला नाही येते, ते पप्पांसाठी आणले, पप्पाच्या दुकानासाठी.
अरे राहू दे ना, राहू दे. मग बाई, भारी झाली भाजी.
असं काही आणलंय.
दे औषध, औषध दे त्याला थोडं.
चला आता पटकनशी मी परी एकदा औषध देतो. आणि इकडं औषध इकडं इकडं आण, इकडं आण.
काय आणलं?
पाच एम एल दे. ये परी इकडे चल, चल ये माझ्याकडे चल, माझं हुशार बाळ आहे ना तू.
बाई, साबण साबण झालं.
चल पिलू.
तिथं फोन हे काय नाही.
हिडू याच्यात बसू.
कशावर ती बसती का?
हो बस बाबा,
नाही बसत ती. आणि इकडे कोमल,
बसू.
चल पिलू,
चल बस याच्यावर, धर.
चल इकडे लवकर, चल लवकर.
चल दादा हिडू काढ.
माझं माझं बाळ, माझं बाळ, चला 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 चला, आला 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 आला, इकडे इकडे इकडे, आकरा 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 आकरा,
हुशार.
पिऊन घ्या हुशार.
गिळ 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 बाई माझं अटूच. हा
गिळ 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 गिळून घ्या, गिळून घ्या. हां, हे मम्मीकडे दे, मी धुवून घे म्हणा.
गिळ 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 गिळ. Thank you म्हण ना पप्पाला.
पिऊन घ्या, पिऊन घ्या.
गिळून घे, गिळून घे.
हां, thank you. हां, आता वाफ घ्यायची. हा, वाफ घ्यायची. मम्मीला म्हणून वाफ दे म्हणा. नाक बंद झालं. हां,
हिडू काढ त्याच्यावर बस.
असं काही आहे यांचं. इकडे बघा, हे रोहिणीचं काय चालू आहे. रोहिणी काय करतीयस ग तू?
पहिले आलोय.
बटाटे.
बटाटे चिरतीये का? कोमल चल बरं पटकन तिची कर बरं आता. कोमल कर लवकर लवकर तू आता भगर कर लवकर भगर.
काय करू?
बाय सर्दी झाली लई.
हं, तुला बी झाली सर्दी? चलो, काय डोळ्यातून पाणी आलं काय?
नाही.
मग तू तोंड खाली करून बसली.
असंच.
दोडके घेतले बाबा आज, दोडक्याची भाजी करणार कदाचित आज.
भजे करायचे भजे. हा
आत्ता अरे उपास नाही आपल्याला, दादासाठी भजे करायची.
दादाला
बाप रे, उपासाच्या दिवशी आई <coughs> दादाला भगरच खाऊ घालायची ना ग.
उद्यासाठी घेतले ना रे बाळा.
ती म्हणते आताच करायची.
नाही तिला काय समज
तुमच्या तुम्हाला ता ताळमेळ नाही बाबा, काय बोलताय आणि काय नाही.
भगर आणली नाही तुम्ही?
आहे ना.
नारळ पिले सगळे?
भांडे आणले भाऊ त्या बैल घासावर.
हो.
भांड्या ते बघ, ती घासणी नाही घासावं.
रामा चष्म्यावर बस.
बाळा तुझ्यासाठी नाही आणलं बाळा ते, तुझ्यासाठी फक्त पाट आणलेला आहे. कळतंय का तुला? तुला कळतंय का परी? ए पिलू,
मी हे आणलं.
जरा पण ऐकत नाहीये. आता प्रॉब्लेम असा झालेला आहे की तिला आता प्ले ग्रुपमध्ये टाकायचं आहे. तुम्हाला जसं मागच्या वेळी सांगितलं होतं मी, तसं आता मी काय करणार, तिला प्ले ग्रुपचा एकदा विचारून येतो आणि लागलीच तुम्हाला कळवतो काय विषय आहे, काय नाही. यांच्या कोणाची इच्छा नाही, आईची पण इच्छा नाही आहे शाळेत टाकायचं, कारण की तिला म्हणजे लहानपणी तिला खेळू द्या खेळू द्या खेळू द्या. पण माझं म्हणणं आहे की आतापासून सवय लागलं नाही, पाच सहा महिने आता तिला सवय लागली तर नंतर ती त्रास देणार नाही.
राहू दे रे भाऊ, पाच सहा महिने राहू दे आता.
कळतं का? ती जवळच आहे, आजीला जाता येईन, तुला जाता येईन, दादाला जाता येईन, कोणी नेऊन सोडायचं आणि घेऊन यायचं.
पण राहायला पाहिजे ना भाऊ ते.
राहते काऊन राहत नाही, दोन चार दिवस परेशान करण नाही का?
शाळा सुटेपर्यंत तिथे बसावं लागेल.
सवय तिला आता, तिला आता नाही तर उद्या शाळेत सवय लावावं लागणार आहे की नाही?
तू तिला विचार बरं, जाते का पहिले आता?
परी तू शाळेत जातीन बाळा?
हा म्हणते जाते मी,
जाती, हुशार आहे ती, जाती.
जाते मी.
आता काय
माझ्याकडे दाखव कॅमेरा, कॅमेरा दाखव आणि विचार बरं.
रामा ए ए रामा चष्मा
परी तू शाळेत जाती ना? परी तू शाळेत जाती ना?
मी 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 आता मांडी करते आम्ही भाकर करते छाचा भाकर
उद्या शाळेत जाते.
उद्या उद्या शाळेत जाशील का?
करते.
उद्या जाशील खेळायत? जाशील ना? डबा घेऊन जाशील का? बर, जाणार आहे उद्या शाळेमध्ये, बघू आता काय होतंय तर. चला, हे आता इकडे स्वयंपाक करताय. स्वयंपाक म्हणजे इकडे करताय ते त्यांचं.
तिखट भगर करायची का साधी?
हो, तिखट करायची.
तिखट करायची, मिरची बी पागल.
तिखट करायची ना?
हां, कोण कोण खाणार आहे? हो,
सगळेच खाणार आहे.
आहे ना, आहे ना, हा म्हणतो.
मग अजून आणायला लावून लागणार आईला.
किती का आपल्याकडं?
एवढी एवढीच आहे.
पावशरला कमी.
बघा बाबा, तुमची इच्छा, आता मी काय बोलू.
याच्यात कढई कढईत करू.
चला मित्रांनो, तुम्हाला भेटतो मी उद्याच्या व्हिडिओमध्ये.
पावशेरला कमी.
तोपर्यंत काळजी घ्या. सगळ्यांना बाय बाय कर कोमल. हां, चला.